नमस्कार शेतकरी मित्र, मी Shyamkant Mahajan, Mahindra Summit Agri Science Limited. आज आपण राजेंद्र भाऊ विधाते, गाव जानोरी, तालुका आणि जिल्हा नाशिक, म्हणजे जानोरी आणि मोहाडी ही जी दोन तीन गावं आपण नाशिक जिल्ह्यामध्ये म्हणतो की गुलाब उत्पादनासाठी इथे खूप चांगले चांगले शेतकरी मागील एक दहा पंधरा वीस वर्षापासून गुलाबाची शेती ही यशस्वीपणे करत आहे. पण मागच्या या चार पाच वर्षामध्ये बघितलं असता तर लाल कोळीचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागात जाणवते आणि लाल कोळीसाठी स्पेशल उत्पादन कोणत्याही कंपनीचं मार्केटमध्ये उपलब्ध नव्हतं. चालू वर्षी महिंद्रा समिटकडनं कानेमाईट या उत्पादनाचं आपण लॉन्च केल्यानंतर विविध ठिकाणी डेमो आणि कॅम्पेनिंग ही घेत असताना आपण वेगवेगळ्या ठिकाणी डेमो दिलेले आहेत. आत्ता तीन दिवसापूर्वी श्री राजेंद्र भाऊ विधातेंना आपण या फक्त तीन रोजला म्हणजे एक दोन तीन या तीन लाईनीसला पूर्ण आपण कानेमाईट या उत्पादनाचा डेमो दिलेला होता. आज तीन ते चार दिवस झालेले आहे. तर आपल्याला रिझल्ट कशाबद्दल मिळाले, कसे मिळाले व त्याचे रिझल्ट काय आहे याबद्दल अभिप्राय श्री राजेंद्र भाऊ विधाते देतील.
नमस्कार, मी राजेंद्र विधाते. आपण यांनी एक चार दिवसापूर्वी मला डेमो दिला होता या लाल कोळीचा, कानामाईट या औषधांचा. आपण त्याचा स्प्रे घेतल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचा ग्लेज आला. दुसरा मुद्दा, आम्ही बारकाईनं भिंगाने म्हणा किंवा याने बारकाईनं निरीक्षण केलं असता महत्त्वाचं बाजारात खूप प्रोडक्ट आहे, परंतु डायरेक्टली अंडीनाशक म्हणून काम करणारं हे चांगल्या पद्धतीनं म्हणजे चारही प्रौढ अवस्था असो, अंडी असो, प्रौढ अवस्था असो किंवा बा त्याची बाल अवस्था असो, याच्यावरती चांगल्या पद्धतीनं नियंत्रण आज चौथ्या दिवशी निरीक्षण केल्यानंतर लक्षात येतं आहे. अंडी जवळजवळ नव्याण्णव टक्के गायब झाल्याचं ते दिसतंय, कारण याला तोडीस तोड बाजारात दुसऱ्या पद्धतीचं औषध सध्या भेटत नाही.
सध्या नाही, अंडीनाशक नाही,
अंडीनाशक नाही आहे, बाकी अंड अंडीनाशक नाही, बाकीच्या प्रौढ किंवा मोठ्या अवस्थेत मारण्यासाठी
नीम पाणी अडल्ट अवस्थेसाठी आहे व कोश आणि अडल्ट प्रौढ
आहे, पण हां पण अंडीसाठी म्हणजे औषध बाजारात नाही, याचा मला बारकाईनं निरीक्षण केल्यानंतर लक्षात येतं.
एकही औषध नाही आहे. आणि तुम्हाला झाडांना असा फायटोटोनिक इफेक्ट किंवा ग्रीनरी जाणवते का?
हो, शंभर टक्के त्याच्यामध्ये ग्रीनरी म्हणजे त्याची झायलम सिस्टम, वर्किंग सिस्टममध्ये पानामध्ये ग्लेज आणि फुलाची जी पाकळी किंवा चमक याच्यामध्ये बदल दिसतोय मला.
तर आपण इतर शेतकऱ्यांना काय संबोधित कराल?
शंभर टक्के याचा वापर करा. महत्त्वाचं म्हणजे लाल कोळी दिसताना झाडावरती मोठ्या अवस्थेत प्रौ म्हणजे पूर्ण प्रौढ झाल्यानंतर दिसतो, तोपर्यंत त्याचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं असतं.
बरोबर आहे. त्याची अंडी खूप सूक्ष्म असते, ती डोळ्यांनी दिसत नाही.
हां, आणि दिसत नाही ते आपण थोडंसं बारकाईनं मोबाईलनं म्हणा किंवा दुर्बिणीनं त्याचं निरीक्षण केलं असता जवळजवळ जिथं स्प्रे पडला आहे वरतून स्प्रे मारल्यानंतर सुद्धा अंडी नाश झाल्याचं मला आज दिसतंय.
खूपच आभारी काका, खूपच ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता चौदा फेब्रुवारी ही जवळपास जवळपास आलेलीच ही तारीख आहे आणि हे पंधरा दिवस म्हणजे एक वर्षातले पंधरा ते वीस दिवस म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त आर्थिक उत्पादन मिळवण्यासाठी महत्त्वाचे असतात.
बरोबर.
जर अशा स्थितीमध्ये आपण लाल कोळीसाठी जर प्रिव्हेंटिव्ह किंवा क्युरेटिव्ह दोघं स्टेजमध्ये जरी आपण उत्पन्नाचा जर स्प्रे घेतला किंवा फवारणी घेतली तर शंभर टक्के आपली अंडी अवस्था, आई अवस्था, कोश अवस्था आणि प्रौढ अवस्था या चारही अवस्थांवरती नियंत्रण कानेमाईटच्या माध्यमातून खूप यशस्वीपणे मिळते. तर मी शेतकरी बांधवांना सूचित करेल की ज्या की पिकांमध्ये किंवा खास करून गुलाब पिकामध्ये जर आपल्याला लाल कोळीचा प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर शंभर टक्के आपण कानेमाईट या उत्पादनाची फवारणी करावी. आपल्याला तीन ते चार दिवसात रिझल्ट दिसण्यास सुरुवात होईल. आभारी.
नमस्कार.